आता राज्यातील सहदुय्यम निबंधक कार्यालय शनिवार रविवार सुद्धा उघडी ठेवता येऊ शकतील आणि शनिवार रविवार देखील दस्त नोंदणीचे कामकाज चालू ठेवता येईल असं परिपत्रक राज्याचे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालयाने दिनांक 4 डिसेंबर 2020 रोजी काढलं. परिपत्रक. मुंबई, ठाणे व पुणे विभागातील काही दुय्यम निबंधक कार्यालय सकाळी 7:30 ते दुपारी 3:15 व दुपारी 1 ते रात्री 8:45 या दोन सत्रामध्ये कार्यान्वित असतात. राज्य शासनाने कोरोना 19 विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी वेळोवेळी घोषित केलेल्या लॉकडाऊनच्या कालावधीत खबरदारीचा उपाय म्हणून सदरची वेळ बदलून नियमित वेळेत चालू ठेवण्याबाबत संदर्भ क्रमांक 2 चे परिपत्रकान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. सध्या विभागात मुद्रांक शुल्क सवलतीमुळे दस्त नोंदणीचे प्रमाण वाढलेले आहे व सदर सवलतीचा फायदा सर्वसामान्य जनतेला घेता यावा यासाठी सदर सहदुय्यम निबंधक कार्यालय सकाळी 7:30 ते दुपारी 3:15 व दुपारी 1 ते रात्री 8:45 या विहित वेळेत पूर्ववत चालू करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. याबाबत सहजिल्हा निबंधक यांना असेही कळविण्यात येते की काही पक्षकारांनी ई-स्टेपिनद्वारे दस्त नोंदणीची वेळ आरक्षित केली असण्याची शक्यता असल्याने सदर पक्षकारांची गैरसोय होऊ नये म्हणून ज्या कार्यालयांच्या वेळेत बदल होणार आहे त्याबाबत संबंधित कार्यालयाच्या सूचना फलकावर तसेच स्थानिक प्रसार माध्यमाद्वारे जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी व आवश्यकतेनुसार सदरचा बदल निश्चित कोणत्या दिनांकापासून चालू राहील याबाबत संबंधित सह जिल्हा निबंधक यांनी त्यांचे स्तरावरून निर्णय घ्यावा. तसेच सर्व सहजिल्हा निबंधक यांना असेही निर्देश देण्यात येतात की दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दस्त नोंदणीच्या कामकाजाची व्याप्ती व पक्षकारांची गर्दी बघून राज्यातील काही दुय्यम निबंधक कार्यालय वर नमूद केलेल्या कार्यालयांसह शनिवार किंवा आवश्यकता भासल्यास रविवार सुट्टीच्या दिवशीही चालू ठेवणे आवश्यक असल्यास संबंधित दुय्यम निबंधक कार्यालय सुट्टीच्या दिवशी चालू ठेवण्याचा निर्णय आपले स्तरावरून घेण्यात यावा व वर नमूद केल्याप्रमाणे प्रसिद्धी देऊन पक्षकारांची दस्त नोंदणीबाबत गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी.